खाली मुंडे वर पाय. शेतकरी संघटनेचा, अरे कोण म्हणणं देत नाही, कोण म्हणणं देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. कोण म्हणणं देत नाही? कोण म्हणणं देत नाही? कोण म्हणणं देत नाही? शेतकरी संघटनेचा,
मागे राम पटकन.
कारखानदारांचा असणाऱ्या कारखानदारांचा. अरे कारखाना प्रशासनाचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो, कारखानदारांचा धिक्कार असो. शेतकऱ्याच्या कामाचे पैसे खाणाऱ्याच्या. विषय असणाऱ्या जिल्ह्यातील कारखानदारांनी शेतकऱ्यांचे पैसे अडवून ठेवलेले आहेत आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, असणाऱ्या आयुक्तांना आम्ही वारंवार सूचना करतोय, पण त्यांनी अजूनपर्यंत शेतकऱ्यांना न्याय दिला नाही. हातबल असणारे कारखानदार जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना त्रास देत आहेत आणि त्याच्यामुळं पर्याय राहिला नाही शेतकऱ्यांपाशी आत्महत्या करण्या व्यतिरिक्त. आयुक्तांना विचारलं, आयुक्त म्हणतात आम्ही काय करू शकत नाही. आणि जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याचे पैसे कोट्यवधी रुपये कारखानदारांनी अडवून धरलेले आहेत. पैसे द्यायला नकार देतात. 3 महिने झाले तरी अजून पैसे नाही, गेल्या वर्षीचे अजून पैसे दिलेले नाही. त्यासाठी आम्ही आज हे पाऊल उचललेलं आहे.
लाखो करोडो रुपये बुडवले शेतकऱ्यांचे.
Builders Association of India Satara centre आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव भव्य वास्तू प्रदर्शन रचना 2019.
बिल्डर्स प्रोजेक्ट, बांधकाम मटेरियल, तंत्रज्ञान या संबंधीचं वास्तू प्रदर्शन.
31 जानेवारी आणि 1, 2, 3 फेब्रुवारी 2019 रोजी सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
जिल्हा परिषद मैदान, सातारा कोरेगाव रोड, सातारा इथं.
मुख्य प्रायोजक कालिका स्टील, सहप्रायोजक Cooper Corp, HDFC home loans. जरूर भेट द्या रचना 2019 ला.
जरूर भेट द्या रचना 2019ला.
कार्यकर्ते पुढे जावा की जरा.
जावा इकडे, इकडे जावा.
Republican Party of India Blue फोर्टच्या वतीनं शाहूपुरी ग्रामपंचायत अण्णासाहेब कोळी यांनी आम्हाला गेल्या महिन्यात आम्ही रस्ता रोको केला होता की कॉलनीचं जे सांडपाणी आहे, ड्रेनेजचं पाणी आमच्या झोपडपट्टीत येत आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं की बाबा त्या काय असेल ते ते काम तुम्ही पूर्ण करा, त्याचं चोकअप काढून नाही तर त्याला काय पाईपलाईन टाकायची असली तर टाका. त्यासाठी त्यांनी काय त्याच्याकडे लक्ष दिलं नाही म्हणून आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं. त्या टायमिंगला ग्रामपंचायत शाहूपुरी ग्रामपंचायतचे अण्णासाहेब कोळी ते तिथं आले. मग आम्हाला आश्वासन दिले त्यांनी की बाबा नवीन महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुमचं काम पूर्ण होईल. पण आज जवळजवळ नवीन वर्षाचा एक महिना संपत आला तरी त्यांनी कामाची काय हालचाल किंवा प्रयत्न बी केले नाहीत. बाबा त्या गटराचं बाबा सांडपाणी बंद करण्याचं, नाही तर त्याचा तुंबाडा काढण्याचं, नवीन पाईप लाईन टाकण्याचं, तसलं काही प्रयत्न बी केलेला नाही, काम बी केलेलं नाही. त्यामुळे आम्ही Republican Party of India Blue फोर्टच्या वतीनं अण्णासाहेबांनी आम्हाला आश्वासन देऊन कामाचं गाजर दाखवलं म्हणून आज आम्ही त्यांना Republican Party of India Blue फोर्टच्या वतीनं त्यांना गाजराचा हार घातलेला आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही आमचं तेवढं काम करून द्या, जर नाही केलं तर इथनं पुढं तुमच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन होईल.